वरिष्ठ तंत्रज्ञ परसराम बाबजी सुखरे हे विद्युत भवन शाखा नांदेड या ठिकाणी कार्यरत असून 2008चे वार्षिक वेतन वाढ फरकासहित मिळावी या मागणीसाठी अधीक्षक अभियंता, महावितरण मंडळ कार्यालय नवा मोंढा, विद्युत भवन कार्यालय नांदेड येथील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी आज मंगळवार दिनांक 7 जानेवारी 2025 रोजीपासून ते बसले आहेत. जोपर्यंत माझी मागणी मान्य होणार नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण मागे घेणार नाही, अशी प्रतिक्रिया वरिष्ठ तंत्रज्ञ PB Sukre यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना आज मंगळवारी दुपारी 3:45 वाजताच्या दरम्यान आमरण उपोषणस्थळी दिली आहे. तसेच PB Sukre यांच्या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
मी सुक्रे परसराम बाबजी, वरिष्ठ तंत्रज्ञ, विद्युत भवन शाखा नांदेड येथे आता कार्यरत आहे. यापूर्वी मी उपविभागीय देगलूर येथे, मुखेड येथे होतो. त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना माझ्या वार्षिक वेतनवाढीचा वेळोवेळी पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून तरी 2025 पर्यंत, आजपर्यंत माझं वार्षिक वेतनवाढ माझ्या पगारामध्ये दिलेला नाही. त्यामुळे मी या ठिकाणी नाईलाज असतो मला नांदेड या ठिकाणी मला उपोषणाला बसावे लागले. आजपर्यंत न्याय भेटलेला नाही. यापूर्वी मी ग्रीव्हन्स मीटिंग घेतली संघटनेच्या माध्यमातून, परंतु हा विषय माझा कुठेही निकाली काढलेला नाही. वरिष्ठासमोर आम्ही ग्रीव्हन्स मीटिंग मध्ये माझा पॉइंट घेतला होता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी. त्या मीटिंग मध्ये सुद्धा त्यांनी निकाली काढूत असं आश्वासन दिलं होतं, तरी पण ते माझं निकाली देगलूर विभागाने काढलेलं नाही. त्यामुळे मी नांदेड येथे माझी बदली झाल्यामुळे मी या ठिकाणून मी आज माझ्या पगारवाढीचा माननीय कार्यकारी अभियंता नांदेड शहर यांना मी आमरण उपोषणाची नोटीस दिलेली. आज मी 7 जानेवारी 2025 रोजी माननीय कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर आज उपोषणाला बसलेलो आहे. माझे हे उपोषण चालूच राहणार आहे. मला जोपर्यंत न्याय मिळणार नाही, तोपर्यंत माझा उपोषण चालूच राहणार.